हां, थर् थर्टीन म्हणजे तेराचा टेबल म्हण.
तेरा एका तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच बासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरा सत्ते एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस.
व्हेरी गुड, जोरात बोलायचं किती हा. तू अठ्ठावीसचा टेबल सांग.
अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाचशे एकशे चाळीस, अठ्ठावीस सौ एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव शहाण्णव, अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नऊ दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
व्हेरी गुड. तू अठराचा टेबल म्हण.
अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा तीन चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाचशे नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे एकशे चव्वेचाळीस, एक अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी.
व्हेरी गुड. तू तेवीसचा टेबल म्हण.
तेवीस एके तेवीस, तेवीस दुने सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच एकशे पंधरा, तेवीस सहा एकशे अडतीस, तेवीस सात एकशे एकसष्ट, तेवीस आठ एकशे ब्याण्णव, तेवीस नव्वे दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस.
व्हेरी गुड. तू एकोणतीसचा टेबल म्हण.
एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस दोन अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सहा एकशे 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 चौऱ्याहत्तर, एकोणतीस सात दोनशे तीन, एकोणतीस आठ दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
थोडं जोरात म्हण. तू सव्वीसचा टेबल म्हण.
सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाच एकशे तीस, सव्वीस सहा एकशे छप्पन, सव्वीस सात एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठ दोनशे आठ, सव्वीस नऊ दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ.
बरं, तू सत्तावीसचा टेबल म्हण.
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दुने चौपन्न, सत्तावीस त्रिक एक्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे पस्तीस, सत्तावीस सक एकशे बासष्ट, सत्तावीस साती एकशे आठ, सत्तावीस नव्वे
चुकले चुकले चुकले, छोटा नंबर बोल, तू बोल.
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दुने चौपन्न, सत्तावीस त्रिक एक्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे पस्तीस, सत्तावीस सक एकशे बासष्ट, सत्तावीस सत्ती एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठी दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर.
व्हेरी गुड. तू सतराचा टेबल म्हण.
सतरा एके सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा संग एकशे दोन, सतरा सात एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर.
व्हेरी गुड. बावीसचा टेबल म्हण.
बावीस एक बावीस, बावीस दोन चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच एकशे दहा, बावीस सहा एकशे बत्तीस, बावीस सात बावीस सात एकशे एकशे चोपन्न, बावीस आठ एकशे शहात्तर, बावीस नव्वे एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस.
तू तेवीसचा टेबल म्हण.
तेवीस एक तेवीस, तेवीस शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच एकशे पंधरा, तेवीस सहा एकशे अडतीस, तेवीस सात एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस आठ दोनशे सात, तेवीस नव्वे दोनशे तेवीस नव्वे दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस.
व्हेरी गुड. तू एकोणतीसचा टेबल म्हण.
एकोणतीस एकोणतीस, एकोणतीस दोन अठ्ठावन्न, एकोणीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस साती दोनशे तीन, एकोणतीस आठी दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
व्हेरी गुड. तू चोवीसचा टेबल म्हण.
चोवीस एके चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाच एकशे एक, चोवीस पाच एकशे वीस, चोवीस सहा एकशे चौवेचाळीस, चोवीस सात एकशे अडुसष्ट, चोवीस आठ एकशे ब्याऐंशी, चोवीस आठ एकशे चोवीस आठ एकशे दोनशे चो दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस.
Very good. तर बघा पालकांनो, सर्वात महत्त्वाचं की हे जिल्हा परिषद शाळेत शिकणारे मुलं आहेत. जर या मुलांना आपण पोटेन्शियलनुसार जर का डायरेक्शन दिलं, त्यांना जर आपण चांगल्या पद्धतीनं शिकवलं, त्यांना बक्षीस देऊन जर का आपण प्रेरणा दिली तर हे मुलं अत्यंत चांगले बनू शकतात जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकणारे. सर्वात महत्त्वाचं की आपण कुठं शिकतो आणि काय शिकतो हे जेवढं महत्त्वाचं आहे त्याच पद्धतीने हे महत्त्वाचं आहे की आपण मुलांकडे कसं लक्ष देतो. तू कितीला आहेस रे बाळा?
तिसरी.
हा तिसरीचा मुलगा आहे. तिसरीचा मुलाला तीस पर्यंत पाळेपाठ आहे. आता तिसरीच्या मुलाचे तीस पर्यंत पाळेपाठ हे शंभरातून एकाच मुलांचे पाळेपाठ असतात फक्त. आणि आपण त्या शंभर मुलांपैकी एक मुलगा असा घडवणारा घडला पाहिजे यासाठी PADMANE COACHING CLASS नेहमी प्रयत्न करत असतो. या सर्व मुलांना मी सांगितलं होतं की तुम्ही मला तीस पर्यंत पाळेपाठ करून द्या, मी तुम्हाला कंपास देणार आहे. या मुलांना प्रेरणा काय चीज असते तर या चारही मुलातून मला ते दिसलेली आहे. या मुलांनी फक्त दोन दिवसामध्ये मला तीस पर्यंत पाळेपाठ करून दिले, तेही तुमच्या समोर तुम्हाला मी त्यांच्याकडून पाळेपाठ करून घेतलेले. आता तुम्हाला उद्या मी कंपास बक्षीस देणार आहे चौघांना पण, बरोबर. तर तुम्ही आता तुम्हाला हे पण सांगतो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगतो, जर तुम्ही मला पन्नास पर्यंत पाळेपाठ करून दिले तर प्रत्येकाला एकशे एक रुपया रोख बक्षीस देणार. किती रुपये?
एकशे एक.
एकशे एक
एकशे एक रुपया. कितीपर्यंत पाळेपाठ करून द्यायचे?
पन्नास
पन्नास. आता कितीपर्यंत झाले तुमचे?
तीस वीस.
मग किती बाकी आहेत फक्त वीस. कळालं? करणार तुम्ही पाळेपाठ?
हो.
Very good, thank you, धन्यवाद.